ती ये, घेऊन जा, तू ये बाबा. ताई, तुम्ही या, दोघीच जणी या. हे बाई, हे बाई या. मला तो अवतार दिसते वावरातला. हे म्हणता बाई, बस आजी तू. आजी बसू दे. आजी, आपलं मार्केट गेलं. तर फुकट एसटी. तुले काय गरज आहे व माय? म्हाताऱ्या बायाले महाराजांनी बोलावलं नाही. जे आले ते पुढची पोरी सोरीच्याच लाईनवर. तिच्या पत्रारवाडीवर ते बोंबलते, अरे पा, अरे बापा, पोळी. तर पुढचे वाल्याने गेले ना, तर पोळी, पोळी, पोळी. तसं त्याच्या मायनं त्याला गीतांजलीत पैदा केलं. आणि या चांगली चुंगली दिसायला असली बक्कळ की एवढा ढीग लागते तिच्या पत्रारवाडीवर. असं आहे आजी, ते असंच झालं. महाराजच कुठे बोलाईन हो तुले. तुम्ही वावरात गेलते का खरंच? तुम्ही पण दररोज जात ना, काही असो. आता मजूर भेटत नाही म्हणून जाता, नाही तर तुम्ही उन्हातच जात ना. उन्हाळ्यात जाता काय? खरं सांगा. तुमचा चेहरा सांगते. जास्त उन्हात तानात जाणारी बाई या बाई सारखी दिसते. कोणतीच फेअर अँड लवली काम करते काय काकू? काही ना. उन्हाचा चेहरा आहे तुमचा, कारण 12ही महिने जाता. आणि हे बाई आता मजूर भेटत नाही म्हणून नवऱ्याच्या बोलावर चालो, आली मी. शेतकरी आहो ना, शेवटी काम पडलं तर लहान चिल्या पिल्या सगळं सोयाबीन पाणी आलं, कापूस येत्यात आहे, अवघं घरच धावते, आम्ही जाऊ मामाच्या संग, गजानन, मी निंद्याला जाऊ. मग my my म्हणे, "तू पुढे बस." खरं बोलतो. My my म्हणे, "पुढे बसा तुम्ही बहीण भाऊ." माई बहीण आणि मी. मग आम्ही तासात बसो, मग ते निंदत आणि 4-4 तास. गरिबी. आता मा बहिणीचा पोरगा न्यायाधीश आहे संभाजीनगरला आणि माझा मुलगा डॉक्टर आहे. एक रुपया मला द्यावा लागत नाही की बाबा पैसे दे, म्हणते तुझे पैसे तू उडव. तुमच्या गावात जो शिकलेला आहे त्याच्या बापात त्याची कंडिशन गावात बदलली. खोटं बोलतो का काकू? बेसाई कुठपर्यंत उभा करता?